त्यातल्या त्यात मोठे मोठे होते ना ते मी बांधान घेतलोय. हे बघा, आपल्या दोन पिंजऱ्यात गावलेत कुर्ले हे आणि हे बघा, खतरनाक खतरनाक. हे बघ किती आहेत बघ, दाखव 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 दाखव. मोबाईल दाखवत होते, तास सोडले तर होळीतात. लहान मोठे आहेत ना. मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज मी बऱ्याच दिवसांनी परत एकदा पिंजरे टाकू जात आहे, कारण पाणी मस्त आहे की सुकलं आहे बघा, आणि त्यामुळे भरती पण व्यवस्थित येतली आणि कुर्ली पण आता खाली थोडीशी उतारतली बंड्यावरची. त्यामुळे आज बघूया म्हटलं पिंजरे टाकून ठेवूया. आता टाकून ठेवतलं आणि दुपारी मग सृष्टी आणि मी उचलूक येतलो दुपारी किंवा संध्याकाळी, कारण आज थोडासा काम बंद हा, कारण घरी बरीचशी लोकं असत येतली, त्यामुळे मीटिंग हा आईच्या बचत गटाची न्ही, त्यामुळे त्या गडबडीत काय शक्य होतं नाही, त्यामुळे आम्ही येतलो दुपारी नदीत. तर आता पिंजरे टाकून ठेवूया आणि बघूया आपल्या संध्याकाळी पिंजऱ्यात किती कुर्ले गावतात ते. चला जाऊया. मी आईस आणलं आहे मोरीचा, आपल्या वैभवने दिला ना थोडासा, आणि नीलून जो आपल्या ह्याच्या महाराईच्या व्हिडिओत होतो आपल्यासोबत, निलेश मुळीक, त्याचं पण चॅनल आहे, तर निलेश मुळीक ब्लॉग म्हणून, तर त्याने पण माका थोडासा आईस दिला आणि वैभवने दिला, आणि वैभव साळकर आपलो. तर जाऊया बघूया, मी पिंजरे टाकून बघते. आपले तीनच पिंजरे आहेत, ते होडी येतात, तीन ठेवलं आहे मी होडीत, कारण मी तीनच वापरते सध्या. तर आज तीनच टाकून बघूया, आईस पण कमी आहे. चला, आणि मी आधी त्याच्यात आईस बांधून घेते, कारण आता मी एकटोच असं आहे, त्यामुळे आईस बीस कसा बांधते तर असा दाखवते आधी तुमका. हे बघा, ही झाबळी आता हीच वापरायची लागता माका, कारण माझे बरणे होते ते गेले वाहवान, होडीत पाणी भरलेलं आता. तर आता परत मी हेच वापरतलं आहे, ह्याच्यात मोरीचा मांस घालतलं आहे आणि ते आतमध्ये बांधतलं आहे. कसे बांधतात त्याच्या आधी बघितलात पण तुम्ही, पण तरी पण मी एक आता दाखवतो प्रयत्न करतो आहे, म्हाका मोबाईल धरूक कोण नाही आता, तर बांधते आणि दाखवते. चला, अशा प्रकारे मी आतमध्ये ते हे बांधून घेतलं आहे मोरीचा मांस, मी या साईडने बंद केलं आहे. तर अशा प्रकारे आपले पिंजरे ते पाईप लावले की ते लागतात आणि पाईप काढले की ते फोल्ड होतात. ह्याच्या अगोदरच्या पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, पण जे कोण आपल्या चॅनलला नवीन असत त्यांका पण कळत की कसे वापरतो. आणि हे ट्रॅप मी सध्या ऑनलाईन विकतो आहे, जर कोणाक हवे असतील तर मी खाली नंबर माझा देतो आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची ट्रॅप मागवू शकतास. आणि याची किंमत हा फक्त 1000 रुपये. तर चला आता हे टाकून घेते आणि मग संध्याकाळी येऊन ते उचलून बघायचे त्याच्यात किती खेकडे भेटतात ते. ओके चला, तर मग जरा इकडे जाऊन टाकू होया, कारण होडी आता जातली नाही, पाणी शाप सुकला आणि संध्याकाळी तर जेव्हा भरती असतली तेव्हा होडी जातली आरामात. तर मी इकडे टाकून येत आहे, ते चालत चालतच जाऊ होया आता या चिखलासून. तर बघूया, टाकूया आधी. काटचिपीतून चलत जाऊन आपल्याला तिकडे पुढे टाकूचे आहेत, तिथे टाकून ठेवूया आणि मग बघायचे. हे चिखला सगळं बघ, हे चिखलासून आपल्याक चलत जाऊचं. हा कुर्ले विरले बघून चला होया, नाही तर पायाखाली पण असतंच.
चला बघूया, आधी जाऊया त्या जागेवर. गावात पोचलो होडीकडे आणि एक पिंजरा तो त्या कॉर्नरला थंय टाकायचो आणि मग दुसरं एक बघूया काहीतरी ॲडजस्ट करूया. तिसरं आपलं आधी दोन तर बांधून घेतलं आहे, तिसरं बांधायचो आपलं. ओके, तीनच पिंजरे टाकूचे आहेत आपल्याक, तर मी जास्त हाणलंय नाही खाली आताशी, योग गावना नाही त्यामुळे चिखलान रंगाक झाला. चला आपलं ह्यो पिंजरो ह्या जागेत टाकून ठेवूया. ओके, आधी होडी थांबवतोय, अजून पाणी सुकताला वाटतं. हा ते बांधून ठेवतलंय ते का. चला तिसरो पिंजरो आपण ह्या जागेत टाकून ठेवूया आणि जाऊया घरी. घरी कोणतरी येतात माझ्या भेटासाठी, ट्रॅप नेऊसाठी, तर बघूया. चला आता लवकर लवकर घरी जाऊ काय आधी. आता मी होय तिसरं होय टाकतोय. चला घरी आणि जेवून बिवून नंतर संध्याकाळी येऊन बघूया आपल्या किती कुर्ले गावतात त्याच्यात. तर आता बघूया, आधी घरी जाते, आता लोट लागलो. होडी आता एका हातीन हुलक गावाची नाही. चला तर डायरेक्ट संध्याकाळी. मित्रांनो जवळजवळ संध्याकाळचे आता 4-4:30 वाजत इले आणि आम्ही इलो आता सकाळी टाकलं जे मी पिंजरे ते उचलूसाठी. तर आधी जो पहिलं पिंजरं टाकलं ना थंयच जाऊया आणि तिथून उचलीत उचलीत मागे येऊया. बघूया आपल्या किती कुर्ले गावतात ते, कारण टाकलेलं आहे व्यवस्थित तानावर भरते बरोबर. आणि मी टाकले आणि जवळजवळ एक तासान अर्धा एक तासान भरती इलेली. तर जाऊया बघूया आपल्या किती गावतात कुर्ले ते ना. गावतले ना? होय नाही तर होय.
चल आम्ही आता इलो, जो मी पहिलो पिंजरो टाकलेला आहे उतरान येऊन बघा या साईडने चलत इलेलं आहे आणि टाकलेलं आहे. तर आता होडी इली आणि सकाळी इकडे पाणी नाही होता त्यामुळे होडी येई नाही होती त्या झाडाच्या तिथून. आता माझी होडी इली. आता बघा पाणी पण इला भरपूर वर आणि आपण ह्या झाडाजवळ बांधलेलो तो समोर. तर बघूया पहिलीच आपली भोवनी काय होता ती. हां होतली सृष्टी सांगता होतली, कारण खूप दिवसांनी इलो आणि मोरीचा मांस आणलेला आहे ताजा ताजा नीलू कडसून माग. नीलू आणि वैभव घे घे वारू बाय होडी बघूया. ओ खतरनाक खतरनाक. हे बघ किती आहेत बघ, दाखव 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 दाखव. मोबाईल दाखव जातोय. तास सोडले तर होळी जात. लहान मोठे आहेत ना असे. वर दाखव वर दाखव वर धर. अरे बापरे ताज बघ होडी गेली. <laughs> कुर्ल्याच्या नादात ताज रवली तकडे आणि होडी गेली होईल.
पुढे यावा दाखव.
हा माझी ताज घेतोय नाहीतर जातो तकडे. दुसरी काठी आहे आपल्याकडे पण तो
किती आहेत मोजते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10 तर 10 कुर्ल्या सृष्टी म्हणताय बघा. कसली साईज आहे बघ, खतरनाकच आहे देवा.
मध्ये आणि
तर पहिल्याच पिंजऱ्यात आमका 10 कुर्ले गावले आहेत. मांस बाहेर काढले आणि ताबा म्हणून ती बरणी बांधाक होई. ऐकलं चल वत आहे त्या डब्यात होत. हा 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 काय बघू को भारी वाटता. सोडून घ्या आधी. माझ्या मते रशी सोडला असतंस तर बरं झालं असता. मग होडी खयव फिरव गावली असती. माका उभे राव गावना ना. रशी सोड आणि डब्यात होत. मग ते लहान मग ते ना मी बाजूक करीन मग. खतरनाक गावले हा, खतरनाक एकदम. 10 कुर्ले इथून सोडायचा आणि ते कुर्ले त्याच्यात वतायचे. बस बस तितक्याच खोल, नाही तर ना खाली पडतं त्या मध्येच बरोबर धर. फिरव. ते बाहेर जातं ते बाहेर जातं ते. हे भूतच घे. हां त्याकडे शिलाई मारू की विसरलो ना आपण. हे पहिलेच केलेले पिंजरे आपले. हे बघ एकाच पिंजऱ्यात 10 कुर्ले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. भारी भारी एकदम भारी गो. lucky असतो हा. काय मी lucky आहे? मीच lucky आहे, तू नाही. आता हे पिंजरे काय करूया, घेऊन जाऊया परत. सकाळी कोण येताला उठान? हां आमची सोय झाली. चल अजून 2 पिंजरे उचलूचे आहेत. आधी ठेव, सोडू नको, आधी ठेव मग बघूया. हां चला.
हां चला पाठी जा.
ओके जाऊ कावल्याबरोबर जावा.
हो.
सकाळी आपण इकडे होडी लावलेलो आहे बघ आणि इथून चलत गेलेलो. आता सगळं पाणी आहे आणि आता होडी ह्या झाडाच्या ह्या साईडने गेली म्हणून गेली, नाहीतर चलतच जावचा लागणार असता. चलत जायचं तर माका एकट्याक जाऊ होय आता चलत, ह्या येणार नसता. आपला एक पिंजरा आता त्याच्या समोरच जातो बघा थंय, तो आता तो उचलून बघूया. आपल्या एका पिंजऱ्यान तर खुश केला ना एकदम. आता दुसरं बघूया. तिसरं आपलं त्या साईडला खाली तो उचलायचो आणि गप घर गाठायचा. आता बंद करणार नाही व्हिडिओ, डायरेक्टच उचल. होडी थांबणार नाही लोटस. जड येता जड येता. अरे असत असत असत, अरे खतरनाक आयसा बाहेर काढल्यानी पिंजरं नाही ना खाल्यानी.
नाही नाही.
हा बघा रशी सोडा ती रशी आधी दाखव. होय
बघा.
वर उचल, अशी दिसणार नाही.
पिंजरे सोडत मग ताणत जा. हे बघ दिसत
आधी पिंजरं सोड मग दाखवूया. पिंजरं सोडून घे थंयसून, होडी थांबणार नाही नाही तर.
पडाल.
हे बघ सोडून घेता नाहीतर होडी ताणत राहता मग रशी. दाखव बघूया.
2, 5, 7, 8, 9, हा एकच होत, याच्यात पण 10-11 होत.
आधी मोजू घेतल्या नाही का काय म्हणतं, लहान मोठे आहेत ना, 2 3 4 मोठे आहेत, 1 2 हे बघ 4 खतरनाक आहेत.
होय खरे होत. ही वर बघा, ही पण मस्त मग.
ही मोठी आहे पण हे 4 भारी आहेत. हे बघ 1 2 3 4 5 आणि बाकीचे लहान आहेत. चला सगळे घेऊया. हे बघ जबरदस्त जबरदस्त. एक फोटो काढूया काय, थांब असं पिंजरा हातीत घे दाखवतोय.
त्याच्या
तर आता वतून घेऊया मस्त. ह्याच्यात पण 10-11 कुर्ले असत म्हणून ते बरणे वापरू होय. हे बघ ऐकल्या.
ऐसा कांदा
आता वर एकदम पूर्ण असं खोलू नको मगाच्या सारखे, नाही तर बाहेर पडतं ते. एकदा अर्धाच उघड, गाठ झाली तरी परत मारते का रशी एक थोडीशी अशी रून करून घेऊन. ऐकलं
आणि गुंतवून ठेव.
खोलते आधी हां सोड. आता एक गाठ मार हय धरून येतोय अजून पुढे येतोय.
होय होय
हां हां मग ना पूर्ण नाही उघडायचा, तितक्याच उघडताला. आधी खोलता उघडता हां ओके वत.
उघडताला आता.
हो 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 हो, भारीच गावले गो. ह्याच्यात तर मोठे मोठेच होते इथे बघ ना.
हम्म.
खातले बघ काय काहीतरी टाक, डबो बिबो टाकू होय त्याच्यात.
होय, पालो टाक.
नाही बघ. तर मित्रांनो दुसऱ्या पिंजऱ्यात पण आपले एकदम खतरनाक गावले बघ. सगळे पहिले बांधान घेतले, मी बांधतले, तू होडी हलवायची काय.
होय.
हां चल आता तिसरं उचलूया आधी ना, का ते बांधण घेऊ?
बांधा ना.
चालत बांधते थोडेसे ना.
होय.
चल. त्यातल्या त्यात मोठे मोठे होते ना ते मी बांधान घेतलोय. हे बघा आपल्या दोन पिंजऱ्यात गावलेत कुर्ले हे आणि हे बघा हे. ते हे मोठे मोठे जे होते ते मी बांधान घेतले. आता आपलं शेवटचं पिंजरं उचलूया ना.
होय.
आणि पिंजरे आता हे बघ आतमध्ये ठेवलं, घराकच घेऊन जातं. तर चला शेवटचं उचलून बघूया त्याच्यात काय आहे. मग जाता जाता त्याच्यातले पण शक्यतो बांधान घेतले, मग सृष्टी होडी होते. चला ह्या झाडाखाली बसून बांधान घेतले थोडे आणि आता आपलं शेवटचं पिंजरं उचलून बघूया काय भेटतंय काय. हे काम करा आधी सोड हा ती रशी, नाहीतर होडी ना पुढे पुढे जायत राहता. पकड. पाणी बराच भरला, बांधले म्हणा, नाही तर ते मोठे होत ना ते बारक्यांका शाप भाजी भाजी करून ठेवणार असते, कामकाज खाऊ घातले मग ते असतील.
असं.
आईच बाहेर काढले नाही काय गो. अरे वा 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 वा, मस्त मस्त.
याच्यात किती आहेत?
1 2 3 4 5 6 7 8 9 10च होत ह्याच्यात पण. आयला काय आज तो दिवस 10चोच ठरवलं आणि काय आकडो लावू होय 10. आज वार कोण? शनिवार. आज आकडो लावूक नाही गावचो होत आता चल, नाही तर आकडो लावूक बरं होतो. 10 10 आणि 10, 30 याक आणि 10 ब्रॅकेट. काय म्हणतं सोमवारी लावूयात आकडो.
त्याच्यात मधल्या ह्याच्यात 11 होते.
11 होते मग जाऊन देत मग.
चांगलं आहे ना नेमकं 11.
मी म्हटलं 10च म्हटलं, मगाच्यासारखीच सोडा तशी. तांकां ना शिलाई मारूक होय घराकडे ना. आपण कसे आता तांकां मारतो ना, हे पहिले सुरुवातीक बनवलेलो तांकां मारलेलो होत ना. ते बघा मित्रांनो शेवटच्या पिंजऱ्यात आपल्या 10 कुर्ले गावले, पण सगळेच मोठे नाही, एकच मोठी दिसता, बाकी मीडियम आहेत ना, म्हणजे खावच्या लायकीचे होत रश्या बिशाच्या. याच्यात बांधण्यासारखी काय नाही, त्याच्यात दोन आहेत, एक हा बांधण्यासारखी माहिती एक वरती राहू दे चिकटन. चला आता जाऊया घरी डायरेक्ट. त्या फायनल तुमका सगळे कुर्ले दाखवतोय हयच.
हातीन धरतो काय ती बघ तिकडे. हां, चला इथे आता पिंजरे बंद करून ठेव. आपण बांधलेले पिशवीत घेतलं ना, बंद करून ठेव आणि गप घराक जाऊया.
हे दाखवचे.
होय, आता दाखवते, होयच करूया शेवट व्हिडिओ तो.
हे.
हे बघा, एवढे कुर्ले आपल्या गावले आणि ते मी पिशवीत बांधलंय ते वेगळे. भारी कुर्ले गावले, आज दिल खुश हो गया ना. चला जाऊया ना आता घराक.
होय.
आता बांधायचे नाही म्हणजे माकाच होलवची लागतली वाटतं.
किती?
चल, बांधायचे असते तर मी बांधणार असते, तुका होलवू देणार असते. तर मित्रांनो आमका बरे म्हणजे 3 पिंजऱ्यात नाही म्हटलंच तरी 30 कुर्ले गावले, कारण खूप दिवसांनी इलो आणि बरेच दिवस आम्ही म्हणतो जाऊया जाऊया. त्या दिवशी एक व्हिडिओ बघितला असेल कुर्ल्याचो, जुव्यावर गेलो तो, थंय पहिले ओमकाराक भेटलेले, नंतर काय नाही भेटले. म्हणून आज म्हटलं आपण पण पिंजरे टाकून बघूया खूप दिवसांनी. असे रोजच गावनत नाही, क्वचित कधीतरी गावतात गावतात, पण एवढे असे क्वचित कधीतरी. तर आज आमका बऱ्यापैकी कुर्ले गावले. तर आपलो आता मी निघालो घरी हळूहळू हळूहळू. सृष्टी ते आता आयसा विसा काढून टाकता आणि पिंजरे पण आपण बंद करून ठेवतो. तर मित्रांनो आपलं व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाऊया, बाय बाय.